शिंदेसर सर चोगी हो परिसरात एका तरुणीवरती जीव घेणं हल्ला झालेला आहे काय नेमकी घटना होती आणि सध्या तपास कुठला हो आहे सकाळी अशी माहिती मिळाली की एका तरुणीवर हल्ला झाला आहे ती जखमी आहे हास्ता हॉस्पिटल येथे हल्ला झाला असं समजल्यानंतर आम्ही पदकासं ताबडतोब गेलो असता तिथे जाण्यापूर्वीच तरुणीला औषध उपचारासाठी घेऊन गेले होते आणि जो जख जखमी होता उसम त्यास केम हॉस्पिटलमध्ये इथे नेलेलं होतं तर मू जखमी मुलीवर आंबेडकर हॉस्पिटल बायका इथं औषध उपचार चालू होतं त्यानंतर पुढील औषधोपचार करता तिला जे जे हॉस्पिटल नेलेलं असून सध्या तिच्यावर औषधोपचार चालू आहेत तरुणीची सर काय अवस्था आहे व्हिडिओमध्ये ती अतिशय गंभीररित्या जखमी झालेली दिसते ती जखमी आहे आणि बोलण्याची परिस्थिती नाही आहे तिच्यावर औषध उपचार चालू आहे डॉक्टरांनी औषध उपचार जे जे हॉस्पिटल ते केलेले चालू केलेले अधिक माहिती देतो तरुणाची सर काय परिस्थिती आहे तरुणाला के एम हॉस्पिटलचे औषधोपचार नेला असतात नेले असतात त्याने माहित झाल्याचे घोषित केलेले आहे त्याप्रमाणे पुढील कारवाई करत सर दोघांचा काही परिचय कळेल काय नाव होते काय करायचे दोघे आणि कशी ओळख होती एकाच परिसरात राहणार तो त्याची आम्हाला माहिती मिळालेली आहे ओके त्यामुळे ते ओळखत होती अच्छा काही का, प्राईम फिसी काही कारण कळते का या हल्ल्याचं आधी तपास चालू आहे तपासानंतर आपण जे काय रुज करून त्याप्रमाणे पुढील कारवाई करतो संशय जो होता तो मयत झालेला आहे तर पुढे काय प्रोसिजर असेल त्याबद्दल काही सांगू शकाल त्या मय बाबतीत एडीआर दाखल करण्यात येईल बाकी गुन्हा दाखल चाल केलेला आहे त्याचा तपास करण्यात येईल ठीक आहे थँक्यू सर